सुंबरान मांडले, सुंबरान मांडले, सुमरान मांडले, सुमरान मांडले. आ सुमरान कुणाला, सुमरान कुणाला, सुमरान कुणाला, सुमरान कुणाला. उर्वशीच्या बाळाला साऱ्या विघ्न काळाला, अगणीच्या लोळाला तांब्या जाळया देवाला. हरिहर या बघा जोड्याला, विठू बिरू या बघा देवाला, कैलासाच्या या जोडीला, कैलासाच्या जोडीला, शिव पारायावतीला. शिव पारावतीला विघ्नहर्त्या या देवाला, विघ्नहर्त्या देवाला, देवा गणयाला याला. कोई कहता है कोई छुपाता है, कोई कहता है कोई छुपाता है, जब कोई हाथ रहता है, हर किसी को ये दिल में एक लड़की का ख्याल आता है.
आ हो आ हो जातो माझ्या मार्गाला, ववी सुटल्या जाग्याला. आता माझ्या माईन कारल्या या लाडीन राहत्या बघा वाड्याला एक मांजर पाळ. आ राजा हौशा मांजराचे नाव, आका माझ्या माईचा लई जीव गा मांजरावर. आ कोरा कागद काळी शाई ही कुठं भरले मी धरू विठ्ठला कसा तुला विसरू. आ तू माय मी लेकरू विठ्ठला कसा तुला विसरू. कसा आहे रामा, आका मायवानं राहत्या वाड्याला एक मांजर पाळलं, त्या मांजराचं नाव राज हौशा होतं.
तर राजाच्या मांजरा अक्का मायवाच्या वाड्यामध्ये आले होतं बाबा, अक्का मायवाचं लाडकं आता झालं असायला.
आका मायवाचा जीव मांजरावर, मांजराचा जीव आका मायावावर, कडी खांद्यावर खेळणार, हाता पायात लडबुडणार.
तर अक्का मायवा बसली बाबा आता भोजनाला तरी राजाच्या मांजराने अक्का मायवाच्या फेका आता पुण्याला.
रामा,
हा
सर्वांनी जरा शांततेने इकडे लक्ष द्या.
आज एकोणसाठ वर्ष वय रनिंग आहे, बरोबर?
होय,
एकोणपन्नास वर्ष या गाण्याच्या सेवेत घालवल्या मित्र म्हणून तुम्हाला माहित आहे. एकोणसाठ वर्ष आज रनिंग आहे.
म्हणजे दहा वर्षाचा असल्यापासून तुम्ही गाणं म्हणताय.
वयाच्या दहाव्या वर्षापासून आपण गाणं म्हणतोय.
हा,
विजापूरच्या खाली सात सात किलोमीटर गेलो.
होय,
गाणाऱ्यापेक्षा ऐकणारा चातुर.
हा,
प्रश्न विचारणं सोपं आहे,
पण त्याचं उत्तर देणं लय अवघड आहे.
पण आपल्याला वर्ष झाल्या तेवढं बाबासाहेब तुम्हाला दिवस व्हाय नाही. आणि माईकवर तुम्ही प्रश्न विचारताय की नवऱ्याचं सगळं नवऱ्या बायकोचं सगळं नवऱ्यानं बघितलं, पण ही गोष्ट बघायला मिळत नाही ती काय ती बघायला मिळत नाही.
हा,
कोणीतरी इथं वळखलं, पण आम्ही सुद्धा ते वळखतो. तिचं होणार पांढरं कपाळ विधवा पण बघू शकतो का नवरा, बरोबर आहे का? पण मला सांगा, बायकोचा नवरा मेला की तिच्या गळ्यातलं डोरलं तोडतात, कपाळाला कुकू नाही, काकणं हिरवी तिथं तांबडी आली, साडीत बदल झाला, म्हणून ही बाई विधवा कळलं जातं, बरोबर?
पण जर एखाद्याची
तर जर एखाद्या बाईचा तसाच बायको मेली आणि नवरा पाठीमागे राहिला तर तो विधवा कसा ओळखायचा, बरोबर आहे का?
आता याचं उत्तर कोण द्यायचं?
याचं उत्तर कोण सांगणार? आणि सांगितलं त्यानंतर खवण्या पाचशे रुपये बक्षीस जाग्यावर देतो इथल्या इथल्या,
कोणी सांगू दे.
बरोबर? अक्का मायवाचा जीव मांजरावर हातापायात तोडून मारणार. अक्का मायवा जेवायला बसली तर ताटाजवळ येणार.
आणि अक्का मायाच्या पुढ्यामध्ये चार घास खाणार बाबरे तासाईला.
असं असताना एक दिवस अक्का मायवानं राहत्या वाड्याला पाट लावली डेऱ्याला. अक्का मायवाला मात्र त्या टायमाला,
डेरा लागला होता नीता बाबरे आता वाटायला पाणी पाहिजे बाबरे आपल्या घरी वाड्यामध्ये आता आणायला.
म्हणून अक्का मायवानं शिगची घागर त्यावेळेला
शेगाची घागर बाहेर आता म्हणजे बाबरे आता घ्यायला मुलं तुंबा लावली शिराब रेखा आता माथ्याला.
आणि आका मायवा खेळ घडणीतने हा खाया मारीत निर्या टाचलीत त्यावेळेला
तर लाली होती बाबारे पाण्याच्या हेलाची वाटचाल रेखा आता करायला.
निघून त्या चालली चालली गा अन्यायाच्या येलाला येलाला गा. एवढ्या भार एवढ्या भार टाईमाला टाईमाला गा. राजा हौच्या मांजार मांजार गा, आकायाच्या मागून मागून गा. निघून त्या चालल चालल गा, निघून त्या चालल चालल गा.
विजयाच्या तोंडाला तोंडाला गा त्या का माझ्या माईन माईन ए आलेल्या या मांजराला मांजराला गा नटराज पाहिलं पाहिलं गा. पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे. आता मायवा खेळगडणी घेऊन पाण्याच्या हेलाला त्यावेळेला
तर वाट आली होती बाबा रे आता चालायला पण पाठीमागल्या ब्रेकाच्या बाजूला अक्का माईवरती राजा होते माझा लाडवत मागून वाटायला आता करायला.
वेशीच्या तोंडाला गेल्यावर अक्का मायवाने माघारी वळून पाहिलं, अक्का मायवा लागली विचार करायला.
अरे बाबा मी निघाले पाण्याच्या ब्रेका आता हे आणि माझ्या मागून या मांजराची काय काम आहे म्हणून आली होती विचार आता करायला.
म्हणून आता मायवानं त्या मांजराला मात्र त्या टायमाला
तर पाठी पुढचा पुढा माघारी बहीण आता करायला येत्या मांजरा मागायला आली होती उचकळून ब्रेका आता घालवायला.
अक्का माझी मायवा बिव मायवा, अक्का माझी मायवा बिव पाण्याच्या हेलाला बिव हेलाला निघून बघा गेली या बिव. या कमलापूर गावाला बिव माऊल्या कोण हाई रायाला बिव, या पुजाऱ्याच्या कुळीला बिव कुळीला पुजाऱ्याच्या कुळीला बिव. ए गौरी ताई नावची बिव नावची गौरी ताई नावची बिव माझ्या देवायाच्या ववीला बिव ववीला एकशे एक रुपया बिव. लावलं माझ्या ढोलाला बिव माझ्या मंडळाच्या वतीनं बिव आभार मी मानला विव मानला भल्या माझ्या डिंबाऱ्या विव. जोडवटाळ मनी आणि मायाळू ग माझा धनी, तोच आधार आहे ग जीवाला या जीवाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. हा सांगना देवा माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवा माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. अका मायवानं आलेल्या मांजराला शालूच्या पदरानं माघारी घालवलं आणि अका मायवा निघून चालली पाण्याच्या हेलाला.
तर खेळगडी बाबऱ्या कमाईच्या संगतीला वाट आली चालायला निघून आली त्या पाण्याच्या ब्रेका आता हेलाला.
एवढ्या जाऊदीला उचकलेलं मांजर माघारी फिरलं, आपल्या घरी न जाता शेजारच्या वाड्याला जायला.
आणि बाबरे शेजारच्या बाईने बाबरे काही दया दुधाची रांजण निवडतावर ठेवली ब्रेका असायला.
या मांजरानं त्या दह्या दुधाची नासाडी लागलं करायला. शेजारच्या बाईनं पाहिलं त्यावेळेला
आणि राग आला होता बाईच्या बाबारे आता जीवाला, कुणाचं मांजराले माझ्या घरी वाड्याला दया दुधाची नासांडी लागले ब्रेका आता करायला.
आणि वडीला येऊन उभा राहिली आणि मांजराच्या पायात अचाळ वचाळ वाईट वंगाळ
शिवीगाळी झाली होती बाई बाबरे आता द्यायला देतेला शिवा बहिणी एकावन्न ऐकल्या ब्रेका असायला.
अचाळ वचाळ वाईट वंगाळ देत्याला शिव्या कोणी ऐकल्या? घरी बहीण एक होती त्यावेळेला.
तर एकवा बहीण शिवा ऐकल्याला राग आला होता एकवा बहिणीच्या ब्रेका आता जीवाला.
हात लावला शिराला, विचार केला या मनाला, मांजराच्या या पायात, मांजराच्या या पायात. सोलापूर या जिल्ह्याला आई सांगोला तालुका, तालुक्याच्या या बाजूला कमलापूर या गावाला. गुण आई वरायाला तानाजी त्या या ग्रुपन सचिन दादाच्या नावावर माझ्या देवाच्या वरीला. एकशे एक रुपया दोनशे एक रुपया लावला माझ्या ढोलाला, मी आभार मानला. बहिणी एकवान विचार केला, म्हणाला लाख मोलाची माझी अक्का मायवा आणि ह्या मांजराच्या पायात त्या वेळेला.
तर वाईट मंगळ आल्या बाबरे शिव्यागाडी आपल्याला आता खायला इमानदार लागते ब्रेक आपल्याला आता कशाला.
म्हणून आका मायवाच्या पाया एकवा बहिणीनं का खा शिंगड धरलं हाताला
आणि रागाच्या भरात बाई निघून आली होती दरवाजाच्या ब्रेका आता तोंडाला मांजराची झाली होती वाट ब्रेका आता बघायला.
एवढ्या जाऊला फिरून फिरून मांजर येऊ लागले घरवाड्याला. एक मांजराचा पाय उंबऱ्याच्या आत, एक बाहेर एवढ्या त्या टायमाला
रागाच्या भरात बाबरे बहिणी कमराच्या मांजराच्या फोंडी काठी मारली ब्रेका आता हसायला.
मांजर मुकल्यागत झालं प्राणाला. बहिणी एकवान त्या वेळेला
तर बाईला बाबरे येताना आता बागारंड मारायचा शिपला ब्रेका आता धरायला.
नेऊन टाकलं कुसवा बाहेरल्या बाजूला. एवढ्यात माझी अक्का मायवा त्या वेळेला
तर निघून गेली होती अक्का मायवा पाण्याच्या बाबरे आता हेल्याला मुलगा लागली होती बाबरे घागरी ब्रेका आता खंगाळायला.
हेरे बघा भारवला या गुडघ्या मांड्या पाण्याला, हिरी बघा भारवला आणि गुडघ्या मांड्या पाण्याला, चुलव लागली भरायला, चुलव लागली भरायला. कारंड्या बघायला लालीला, पाणी कडू लागल तिला, पाणी कडू लागल, पाणी कडू लागल तिला, पाणी कडू लागल. विचार लागले करायला, विचार लागले करायला. या सोलापूर जिल्ह्याला आणि सांगोला तालुका, त्या तालुक्याच्या बाजूला आणि कमलापूर गावाला कोण हाय बघावयाला, पुजाऱ्याच्या बघाया कुणीला. आ पुजाऱ्याच्या बघाव कुणीला, विनायक बघाया नावाला. अन ऐश्वर या गाडीचा आणि मालक या नात्यानं देवायाच्या ववीला दोनशे एक रुपया न लावला माझ्या ढोलाला, आभार बघा मी मानला. वाळूयाची घागर निसर्पाची चुंबळ, वाळूची ती घागर निसर्पाची चुंबळ. माझी रेणुका निघाली पाण्याला, घागर भरते पतीच्या नाण्याला. असणाऱ्या अक्का मायवा हिरी भरवला आणि गुडघ्या मांड्या पाण्याला.
तर गुडघ्या मांड्या पाण्यामध्ये दोन्ही बाबरे आता असायला पाच वेळाला तुळांतुळ लागली होती अक्का मायवा ब्रेका आता भरायला.
पाणी लागलं कडू लागायला. अक्का मायवाने विचार केला मनाला, मुळी केंद्राचं पाणी आहे कशांतरी कडू लागत असेल आपल्याला.
तर अक्का मायवाने गोष्ट मनावरती नव्हती ब्रेका आता घ्यायला. घागरी लागली होती अक्का मायवा ब्रेका आता गंगाळून भरायला.
घागर लागली भरायला, भरता भरता अर्धीच घागर लागली वरती यायला.
आणि लागली होती अर्धी घागर वरती आता यायला, तिला पिऊन आला होता अक्का मायवाला ब्रेका आता घडायला.
घागर भरून घेतली, शिरा माथ्याला लावली. अक्का मायवा वाट चालती, चालत्या वाटला आणि पावलं लागली जड व्हायला.
तर कावळं लागलं होतं बाबरे आता करकरायला, कुत्री लागली होती बाजूला ब्रेका आता रडायला.
असं कितीतरी लागलं अपशकुन व्हायला, तरी पण अक्का मायवा तशीच पाणी घेऊन त्या वेळेला
तर वाट आली होती बाबा रे आता चालायला निघून आली गावाजवळ ब्रेका आता बाजूला.
न एवढ्या भार बघाया वेळेला, एवढ्या भार बघाया टाईमाला, अका माझ्या बघाया माईला, कारंड्या बघा लाडीला. लहान कानी बघाया बाळला, बोलायाला बघाया लागली. तुझ राज हौशा बघाया मांजार, टेकवा त्या बनीन मारल. हा.